14 नोव्हेंबर बालदिन सोबतच दरवर्षी जागतिक मधुमेह दिन म्हणूनही साजरा करण्यात येतो. म्हणूनच सिन्नर शहरातील नामांकित अशा चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने 14 नोव्हेंबर रोजी मेगा डायबिटीज अँड स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत पूर्वनोंदणी केलेल्या नागरिकांची तपासणी व त्यावर तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ला व मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी चैतन्य हॉस्पिटलच्या वतीने आयोजित या शिबिरास उदंड असा प्रतिसाद लाभला. दरवर्षी 14 नोव्हेंबर रोजी जागतिक मधुमेह दिन हा सर फेडरिक बँटिंग यांच्या जन्मतारखेला साजरा केला जातो. चार्ल्स हर्बर्ट यांच्या समवेत सर फेडरिक बँटिंग यांनी इन्सुलिन हा हार्मोन शोधला. तज्ज्ञांच्या मते आज सुमारे 463 दशलक्ष लोक मधुमेहाने ग्रस्त आहे. या मधुमेही रुग्णांपैकी 90% रुग्णांना टाईप 2 मधुमेह आहे. आरोग्य व्यावसायिकांच्या अंदाजानुसार मधुमेहाच्या झपाट्याने वाढणाऱ्या प्रकरणामुळे व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या आजाराबाबत जनजागृती करणे अत्यंत आवश्यक असल्याने सिन्नर शहरातील नामांकित चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सोमवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधून सकाळी 10 ते 2 या वेळेत मेगा डायबिटीज अँड स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास शहरातील तज्ज्ञ डॉक्टर्स व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नोंदणी केलेल्या नागरिकांची मधुमेहाची तपासणी करत सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत शिंदे, डॉक्टर विपुल काळे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे पाटील, डॉक्टर दिलीप पावशे, डॉक्टर रविकांत घुगे, डॉक्टर आनंद आव्हाड, डॉक्टर संदीप शिंदे, डॉक्टर योगेश सोनवणे, डॉक्टर श्रीकांत शेळके आदींनी या शिबिरातील नागरिकांची तपासणी केली. यावेळी सिन्नरकरांनी देखील या शिबिरास उदंड असा प्रतिसाद दिला. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी doctor Sandeep Shinde, director, Chaitanya super speciality hospital, Sinnar. आज 14 नोव्हेंबर, जागतिक मधुमेह दिन. जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधून चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सिन्नर यांनी मेगा डायबिटीस आणि स्क्रीनिंग कॅम्प आज आयोजित केलेला आहे. डायबिटीस आजच्या भारताला सगळ्यात मोठी भेडसावणारी समस्या जर कोणती असेल तर ती डायबिटीस. डायबिटीसच्या बाबतीत लोकांमध्ये अवेअरनेस उत्पन्न व्हावा, डायबिटीस वेळच्या वेळी डिटेक्ट केलं जावं, डायबिटीसमुळे होणारे कॉम्प्लिकेशन रोखले जावेत, या सगळ्यांमध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही या कॅम्पचे नियोजन केलेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या आपल्या या कॅम्पचे उद्घाटन आपल्या सिन्नरचे अतिशय नावाजलेले आणि प्रतिष्ठित सिनियर प्रॅक्टिशनर डॉक्टर अरुण थोरात सर आणि डॉक्टर अशोक सोनवणे सर यांनी केलेले आहे. आणि या कॅम्पमध्ये आपण कोणते कोणत्या टेस्ट अवेलेबल केल्या आहेत ते तुम्हाला प्रामुख्याने मी सांगतो. HbA1c, urine albumin creat ratio, uric acid, lipid profile, bone mineral density, diet counselling, foot examination by biothesiometer, TSH, या व्यतिरिक्त डायबेटॉलॉजिस्ट कन्सल्टेशन, डाएट कन्सल्टेशन हे सुद्धा आपण इथे अवेलेबल ठेवलेलं आहे. डायबिटीसमुळे होणारे सगळे कॉम्प्लिकेशन, उदाहरणार्थ डायबिटीसमुळे काय काय घडू शकतं. डायबिटीसला आपण सायलेंट किलर म्हणतो, कारण डायबिटीसमुळे तुमचं हृदय, तुमची किडनी, तुमचा मेंदू, तुमच्या पेरिफेरल नर्वस सिस्टीम या सगळ्यांवरती अतिशय विपरीत परिणाम होतो. हे सगळं रोखण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर लवकरात लवकर डायबिटीस डिटेक्शन करणं आणि त्या डायबिटीससाठी ट्रीटमेंट आपण उपलब्ध करणं. तर सिन्नरकरांचं मी भाग्य समजतो की आपल्या सिन्नरला चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर भाग्यश्री पाटील शिंदे यांच्या रूपाने एक पूर्णवेळ डायबेटॉलॉजिस्ट इथे उपलब्ध आहे आणि आज आपल्या शिबिरामध्ये त्यांची सेवा देखील आपल्याला इथं उपलब्ध आहे. तरी मी सगळ्या सिन्नरकरांना आव्हान करतो की या शिबिराचा मॅक्झिमम उपयोग करून घ्यावा. या व्यतिरिक्त चैतन्य सुपर हॉस्पिटलमध्ये doctor Bhagyashree Shinde, doctor Prashant Shinde MBBS MD chest physician, त्याचबरोबर doctor Vipul Kale MBBS D ortho DNB ortho orthopaedic surgeon हे पूर्णवेळ उपलब्ध असतात आणि त्या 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 त्यांच्या सेवा आपल्याला प्रोव्हाइड करत असतात. तरी मी सिन्नरकरांना पुन्हा एकदा आव्हान करतो की या शिबिराचा मॅक्झिमम उपयोग करावा. तसेच या शिबिरासाठी आम्हाला जे सगळं सहकार्य लाभलं ते फार्मास्युटिकल कंपनीज, आमचा संपूर्ण स्टाफ, आमचे directors doctor Anand Awhad, doctor Yogesh Sonawane, doctor Shrikant Shelke, doctor Dilip Pawase आणि डॉक्टर रविकांत घुगे यांची देखील मी आभार मानतो की त्यांचा अतिशय अनमोल सहकार्य या कॅम्पसाठी लाभलेला आहे. त्याचप्रमाणे आमचा संपूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ. तरी मी सिन्नरकरांना पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी या शिबिराचा मॅक्झिमम उपयोग करून घ्यावा आणि डायबिटीस मुक्त जीवन जगण्याचा संकल्प आपण या निमित्ताने करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री. आज जागतिक मधुमेह दिन या निमित्ताने आम्ही चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथे मधुमेह शिबिर ठेवलेलं आहे. सो मधुमेह म्हणजे फक्त शुगर चेक करा, HbA1c check करा आणि विषय संपवा असं नाही आहे. त्याच्या पलीकडे जो मधुमेह आपल्या बाकीच्या अवयवांवर परिणाम करतो, जसं लिव्हर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, हृदय आहे, किडनी आहे, युरिनमधून काही प्रोटीन जात आहेत का, आपल्या हातपायांच्या नसांवर जो परिणाम होतो, सो त्यासाठी काय करायला हवं किंवा ते परिणाम झालेला आहे का, हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण फार्मा कंपनीजच्या मदतीने इथे आज शिबिर ठेवलेलं आहे. सो हो, HbA1c, urine ACR, त्याच्यानंतर BMD, neuropathy या सगळ्या गोष्टी आम्ही माफक दरात, म्हणजेच फक्त रजिस्ट्रेशन 100 रुपये, पण बाकी सगळ्या टेस्ट मोफत दरात ठेवलेल्या आहे. इथे प्रत्येक पेशंटची शुगर चेक केल्या जाते, त्यांचं हाईट किती आहे, वजन किती आहे, कसं असायला हवं याबद्दल व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलं जात आहे. सो हा जो कॅम्प आहे हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे सिन्नरकरांच्या सेवेत. हा मी माझे जे गुरु आहेत डॉक्टर अभय मुथा सर, अनफॉर्च्युनेटली ते आज या जगात नाही आहे, त्यांच्यासाठी मी हा कॅम्प डेडिकेट करू इच्छिते. पण त्यासोबतच ते नसले तरी गुरु म्हणून डॉक्टर थोरात सर आणि डॉक्टर सोनवणे सर, त्याच्यासोबतच चैतन्य हॉस्पिटलचे सगळे डायरेक्टर आज मला गुरु म्हणून इथे लाभलेले आहेत. या कॅम्पसाठी ज्यांनी मला खूप मदत केलेली आहे, चैतन्य हॉस्पिटलची टीम, आमचं रिसेप्शन, आमचं नर्सिंग स्टाफ आणि सोबत पूर्ण फार्मास्युटिकल कंपनी आणि त्यासोबतच आमची लॅब ही आम्हाला मदत केलेली आहे, त्यांचेही मी पुन्हा एकदा धन्यवाद मानू इच्छिते. त्यासोबतच शिबिराचं उद्घाटन डॉक्टर थोरात सर आणि सोनोने सर यांच्या हस्ते झालेलं आहे. सिन्नरकरांनी ह्या शिबिराचा पूर्णपणे फायदा घ्यावा आणि मधुमेह म्हणजे काय हे जाणून घ्यावं. लेस शुगर मोर हॅपीनेस एवढं सांगून मी डॉक्टर भाग्यश्री हा शिबिर सुरू होत आहे असं जाहीर करते.
आज 14 नोव्हेंबर वर्ल्ड डायबिटीज डे, त्यानिमित्त सिन्नरमध्ये चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने जो मेगा डायबिटीज कॅम्प आयोजित केला आहे, त्या सिन्नरकरांनी भरघोस प्रतिसाद दिला आहे. इथं कॅम्पमध्ये विविध प्रकारच्या टेस्ट या अतिशय मोफतमध्ये करून देण्यात आहेत. विशेषतः HbA1c, urine albumin creatinine ratio, uric acid, BMD म्हणजे bone mineral density, diet counselling आहे, फूट एक्झामिनेशन, युरोपॅथीची टेस्ट, TSH आणि शिवाय डायबिटीस स्पेशालिस्ट कन्सल्टेशन हे फ्री करणार आहे. नाशिकमध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये डायबिटीजची प्रॅक्टिस करणारे अतिशय थोडे डॉक्टर आहेत. आज नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांची खूप कमतरता भासते. सिन्नर इतकं नशीबवान आहे की भाग्यश्री शिंदे मॅडमच्या रूपाने सिन्नरमध्ये पूर्ण वेळ एक डायबिटीज स्पेशालिस्ट आपल्याला उपलब्ध झाला आहे. त्यांच्या सेवेचा या कॅम्पच्या माध्यमातून आपण सर्वांनी लाभ घ्यावा, मी सर्वांना विनंती करतो आणि या कॅम्पसाठी मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
14 नोव्हेंबर.
एक मिनिट, एक मिनिट.
आज 14 नोव्हेंबर वर्ल्ड डायबिटीज डे म्हणून आपण साजरा करतो आहे. चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने हा जो कॅम्प अरेंज केला आहे, खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे आणि फक्त इन्शुलिनवरच आपण लिमिटेड न राहता बाकीच्या गोष्टींकडेही लक्ष द्यायला पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे. मी माझ्याकडून कॅम्पसाठी खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी डॉक्टर विपुल शांतीलाल काळे. मी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून सिन्नरच्या चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ कार्यरत असतो. आज जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने डॉक्टर भाग्यश्री शिंदे पाटील मॅडमकडून तसेच सर्व चैतन्य हॉस्पिटलचे डायरेक्टर्स, कन्सल्टंट्स आणि फार्मास्युटिकल कंपनीचे सर्व लोक, त्याच पद्धतीने चैतन्य हॉस्पिटलचे स्टाफ या सर्वांच्या वतीने कॅम्प अरेंज करण्यात आलेला आहे आणि कॅम्पचे सर्व घवघवीत यश तुम्हाला सर्वांना इथे दिसतच आहे. त्याच पद्धतीने सिन्नरकरांसाठी चैतन्य हॉस्पिटल मार्फत रुग्णसेवा अशीच कार्यरत राहो यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी doctor Prashant Shinde, consultant chest physician, Chaitanya super speciality hospital. आज आपण चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जागतिक मधुमेह दिनानिमित्त मधुमेहाच्या रुग्णांसाठी एक मोठा कॅम्प आयोजित केला आहे. ह्या कॅम्पचा प्रामुख्याने उद्देश का मधुमेहाबद्दल लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावे. मधुमेह म्हणजे फक्त साखर वाढणे ही जी एकमेव समजूत आहे ती समजूत नाहीशी करणं आणि मधुमेहाबद्दल अवेअरनेस निर्माण करणं हे आपल्या कॅम्पचं मुख्य उद्दिष्ट आहे. ह्या कॅम्पमध्ये आपण मधुमेहामुळे शरीराच्या इतर अवयवांवरती काय काय दुष्परिणाम होतात आणि ते दुष्परिणाम आपण कसे टाळू शकतो आणि संभाव्य आर्थिक, मानसिक, शारीरिक सर्वच नुकसान कसं प्रिव्हेंट करू शकतो हे लोकांना अवेअर करणार आहे याबद्दल. त्या दृष्टीने ह्या कॅम्पमध्ये मधुमेहामुळे जे किडनीवरती परिणाम होतो तो अर्ली डिटेक्ट होण्यासाठी अल्ब्युमिन क्रिएट रेशो ही टेस्ट, नंतर मधुमेहामुळे पायाच्या नसांवरती दुष्परिणाम होतो ते डिटेक्ट करण्यासाठी बायोस्थिओमेट्री, तसेच मधुमेहाच्या रुग्णांनी काय खायला पाहिजे, काय प्यायला पाहिजे त्यासाठी प्रॉपर डाएट काउन्सिलिंग, कारण डाएट हा खूप महत्त्वाचा पार्ट येतो मधुमेहाच्या मॅनेजमेंटसाठी. हे सर्व आपण एकाच छताखाली आणि एकदम माफक दरात आज रुग्णांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण ह्या बऱ्याचशा टेस्ट सिन्नरमध्ये होत नाही, तर शिबिराचा उद्देश तोच आहे का त्या टेस्ट ह्या लोकांना उपलब्ध करून देणं आणि त्या लोकांमध्ये त्या निमित्त त्याच्यात जागरूकता निर्माण करणं. ह्या शिबिराचे उद्घाटन मान्य डॉक्टर अरुण थोरात हे सर्व सिन्नरकरांना सुपरिचित आहेत, सर्वात सिनियर जनरल प्रॅक्टिशनर, आणि डॉक्टर अशोक सोनवणे हे सर्वात सिनियर फिजिशियन यांच्या हस्ते आपण या शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे. या शिबिरासाठी आपल्याला खास नाशिकच्या डॉक्टर क्षितिजा गायकवाड ह्या आहार तज्ज्ञ लाभल्या आहेत, ज्या रुग्णांना मधुमेहाच्या आहारासंदर्भात इत्थंभूत मार्गदर्शन करणार आहेत.